आणि एका भगवंताचे बेचाळीस दिवसाचे त्यागाचे हवन कार्य नुकतेच पार पडले आणि त्यानिमित्त एका भगवंताच्या चर्चासत्राला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीला सृष्टीचे विधाता, जगाचे पालन करता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच अंधश्रद्धेतून अलिप्त करणारे आणि व्यसनातून मुक्त करणारे मानव धर्माचे संस्थापक आणि आम्हा सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच बाबाच्या भगवत कार्याला वेळोवेळी साथ देणाऱ्या आणि प्रत्येक सुखादुखात बाबाच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आजच्या या चर्चा बैठकीला लाभलेले चर्चा बैठकीचे अध्यक्ष हिवरा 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 हिवरी परिसरातील कार्यकर्ता आदरणीय श्रीमान सुधाकरजी ठाकरे साहेब उपस्थित आहे. त्यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. उमरेड संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान मानापुरे काकाजी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. माझे कार्यकर्ता आदरणीय श्रीमान घनश्यामजी शेरकी साहेब उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. ज्येष्ठ सेवक आदरणीय श्रीमान बानकर काकाजी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच मंचकावरील उपस्थित सर्व मान्यवरांना माझा आदरपूर्वक नमस्कार. बघा, मानवी जीवन हे आपल्याला परमेश्वरी कृपेने मिळालेलं आहे आणि आपण खूप नशीबवान लोक आहे की आपल्याला या मार्गात येण्याचा एक चान्स मिळालेला आहे. मार्गात आल्यानंतर आपल्याला करायचं काय असते ते आपल्याला कळलं पाहिजे. आपण या मार्गात आलो, जर आपल्याला आपलं जीवन सुखी करायचं असेल तर आपल्याला आपल्याला बाबाच्या तत्वशब्द नियमाने चालण्याची खूप नितांत गरज असते. प्रत्येक दिवशी भगवत कृपेचे काही ना काही अनुभव आपल्याला येतच असतात. आपण कुठं चुकतो, आपलं आपण काय करत आहोत या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. शेजारी काय करतोय, दुसरा काय करतोय, तो मार्गात येऊन काय करतोय याच्याशी आपल्याला काही घेणदेण नाही. फक्त आपण काय करतो याच्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. कारण आपला भगवंत आहे, आपल्याला बाबाच्या नियमाने चालायचं आहे, आपलं जीवन आपल्याला सुखी करायचं आहे. अरे तो मार्गात येऊन दारू पिते, तो मार्गात येऊन खर्रा खाते, तो मार्गात येऊन काय करते, आपल्याला काय घेणदेण आहे बाकी गोष्टीचं. आपण स्वतःमध्ये जर परिवर्तन केलं तर आपल्याला बघून कदाचित दुसऱ्यामध्ये परिवर्तन होईल. म्हणून आपल्याला स्वतःमध्ये सुधारणा करण्याची खूप गरज असते. रोज सकाळी जेव्हा भगवंताची मी ज्योत लावतोय आणि माझ्या दिवसाची सुरुवात होते तेव्हा परमेश्वराला एकच मागणं मागतोय की परमेश्वरा, मला तत्वशब्द नियमानं वागण्याची सद्बुद्धी द्या. मला धन दौलत नकोय, मला बाबाच्या तत्वशब्द नियमाने वागायचं आहे आणि एक माणूस म्हणून मला जगायचं आहे. मला माणूस म्हणून जगण्याची प्रेरणा द्या बाबा. आणि आजच्या या दिनचर्यामध्ये कधी माझ्याकडून कोणाचा अपमान होऊ नये, कोणाची निंदा होऊ नये, माझ्याकडून कोणत्या चुका होऊ नये अशी मला शक्ती द्या. एवढंच परमेश्वराला रोज मागणं मागतोय आणि माझ्या दिवसाची सुरुवात करतोय. मी एक उमरेडमध्ये टाटा कंपनीमध्ये असलेल्या टाटा कंपनीमध्ये माझं एक छोटंसं कॅन्टीन आहे आणि त्या कॅन्टीनमध्ये माझ्याकडे नऊ लोक काम करतात. तर तिथेच घडलेला एक सोमवारचा एक सत्य अनुभव मी तुम्हाला सांगतोय.
सॉरी माफ करा, मंगळवारचा अनुभव आहे. तर आम्हाला कॅन्टीनमध्ये असे मेनू मिळालेले आहे की सोमवारी कशाचा नाश्ता बनवायचा आणि जेवणात काय बनवायचं हे आधीच सगळं कॅन्टीन कमिटीने ठरवलेलं असते. तर आम्हाला त्याची चिंता नसते. चार महिने बिलकुल त्या शेड्यूलनुसारच आम्हाला जेवण बनवावं लागते. जवळपास चारशे साडेचारशे प्लेट नाश्ता आणि सकाळ संध्याकाळ मिळून दोनशे सव्वा दोनशे लोकांचं जेवण असते. तर सकाळच्या वेळेस एका शिफ्टमध्ये जवळपास दोनशे प्लेट नाश्ता बनवावं लागते. तर तीन बाया दोन माणसं अशा प्रकारचे ते कर्मचारी आहे आणि काही हेल्पर मुल मुलं आहेत. तर त्या दिवशी झालं काय, मंगळवार दिवशी आलू बोंडा चना रसा नाश्त्यामध्ये होता आणि त्या दिवशी कुकनं काय केलंय, आलू उकडले, जवळपास सतरा अठरा किलो आलू असेल, आलू उकडले आणि त्या आलूचा मसाला बनवला आलू बोंडे बनवण्यासाठी. बघा बारकाईने लक्ष द्या, भगवंत आपल्या पाठीशी कसा असतोय. त्या आलूचा मसाला बनवला मोठ्या कढईमध्ये, बेसन भिजवलं, मोठ्या कढईमध्ये तेल मांडलं आणि बस आता तो तेवढ्यात काढायचा. तर मी कॅन्टीनमध्ये आलोय. आल्यानंतर भगवंताला भगवंताला प्रणाम केलाय आणि बस कॅन्टीनमध्ये इकडे तिकडे नजर फिरवली की सगळं काय व्यवस्थित आहे का. तेवढ्यात तिथे एक मिक्सरचं भांडं ठेवलेलं दिसलं मला. त्या मिक्सरच्या भांड्याला जे नट असतात, जे दंडी असते त्याला हात पकडायची, आणि आतमधून त्याला दोन बारीक बारीक असे स्क्रू होते त्या मिक्सरच्या भांड्याला लावलेले. तर मी माझ्या कुकला म्हटलं, अरे दादा त्या मिक्सरच्या भांड्याला ते आतमधले स्क्रू कुठे गेले? हा दंडा कोण बाजूला ठेवलेला आहे? हे तर काल लाग लागलेला होता त्याला, मग याचा दंडा का बरं बाजूला ठेवलेला आहे? तर तो काय म्हणते, साहेब तो दंडा सकाळी असा लूज होता, त्याला एक बारीकसा नट होता, तो मी काढून ठेवला आहे आणि तो हात पकडायचा दंडा मी बाजूला ठेवलेला आहे. तर म्हटलं कुठं आहे तो न जो स्क्रू त्याचा ने आहे तो कुठं आहे? तर तो म्हणते साहेब एकच स्क्रू होता. मी म्हणलं असं होऊ शकत नाही, त्याला दोन स्क्रू होते. तो माझ्यासोबत आर्ग्युमेंट करायला लागला. मला म्हणाला साहेब एकच स्क्रू होता. नंतर दुसरा खूप बाजूला आला, तो म्हणते माझं लक्ष इतकं तेज असते, मी प्रत्येक कामाकडे इतक्या बारकाईने लक्ष देतो की त्याला एकच स्क्रू होता. माझं मन काही मानत नव्हतं. मी म्हटलं त्याला दोन स्क्रू असते आणि जर समजा एखादी कुठं पडला असता तर कुठेतरी लूज झाला असता तो. तू अद्रक लसणाची पेस्ट केली, तू हिरव्या मिरच्याची पेस्ट केली, तर त्यामध्ये तर नसेल गेला ना तो एखादी स्क्रू. तर नाही म्हणते साहेब एकच होता, तो ढिला झाला होता, तो मी काढून ठेवला, हा घ्या तो स्क्रू म्हणते, एका साईडला ठेवलेला होता, त्यांनी माझ्या हातात दिला. दोघंही माझे ते कुक माझ्यासोबत मला सांगत होते की सर तुम्ही काळजी नका करू, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीचं खूप टेन्शन घेता आणि तो स्क्रू नाही कुठे गेला आहे. मन मानत नव्हतं. तो सतरा अठरा किलोचा आलूचा मसाला मी हात टाकून चिवड त्याला हे नाही करू शकत होतो की तो स्क्रू कुठे गेला, त्या बेसनात हात नव्हतो टाकू शकत. आणि तो गंजभर चना रस्सा बनला होता, त्याच्यामध्ये सुद्धा मी चम्मच घेऊन असा फिरवून पाहिलाय तरी मला त्याच्यात काही आवाज वगैरे आला नाही. शेवटी मन खूप अस्वस्थ होतं. लगेच परमेश्वराला हात जोडले, म्हणलं बाबा आधीच माझ्यावर खूप मोठं संकट चालू आहे. सोळा वर्ष झाले तिथे मी कॅन्टीनचं काम करत आहे आणि ज्यावेळेस मला पस्तीस हजार रुपयाचा चेक मिळायचा तेव्हापासून मी तिथे काम करत आहे आणि आज भगवंताच्या कृपेने माझा धंदा खूप वाढलेला आहे. आज माझा तीन लाखाचा चार लाखाचा धंदा होतोय आणि आज यावेळेस मला माझ्या धंद्याची गरज आहे. आणि माझ्यावर कॅन्टीन कमिटीचं असं म्हणणं होतं की पंधरा वर्ष झाल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर चेंज करायचा, परंतु मी थोडंसं मन विचलित व्हायचं, पण माझा परमेश्वरावर एवढा विश्वास आहे की भगवंता इमानदारीने मी माझा धंदा चालवला आहे. जर माझ्या कर्मात काही खोट नसेल तर माझ्या धंद्याला काही होणार नाही, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. म्हणजे आपल्या मनातील जे काही दुःख आहे, जे काही आपण सर्व भार परमेश्वरावर सोडला तर परमेश्वर आपल्याला मदत करते. मन डगमगता कामा नये. जेव्हा आपण आपलं मन डगमगलं म्हणजेच आपला परमेश्वरावर असलेला विश्वास कुठेतरी खंडित झाला. जेव्हा विश्वास आहे तर मन कशाला घाबरू द्यायचं. म्हटलं परमेश्वरा तुम्ही आहे, मला काही काळजी नाही, भगवंताच्या कृपेनं सगळं काही व्यवस्थित चालू आहे. पण माझं मन काही मानत नव्हतं. म्हटलं यार याचा एक स्क्रू कुठेतरी गेला आहे, एक तर त्या आलूच्या मसाल्यात गेला आहे, एक तर चना रसात गेला आहे, किंवा याने बेसन भिजवलं त्याच्यात गेला, पण कुठेतरी गेला आहे. सगळे जे सगळे मानायला तयार नव्हते, पण माझं मन मानत नव्हतं. परमेश्वराला हात जोडले, म्हणलं भगवंता आधीच मी थोडंसं माझ्या मागं हे लोक लागलेले आहे आणि चुकीने तो एखाद्या साहेबाच्या तोंडात जर गेला किंवा एखाद्याच्या पोटात जर गेला तर आज माझं जगणं मुश्किल करणार. परमेश्वरा माझी मदत करा, बस तुम्हाला तुमचा सहारा मला आहे, तुमच्या बिना मला कोणाचीही साथ नाही परमेश्वरा. बघा परमेश्वरा, हे एवढं मोठं संकट, तो जरी स्क्रू छोटासा असला पण ते खूप मोठं संकट होतं माझ्यासाठी. एखाद्या साहेबाच्या तोंडात जर गेला असता तर मला ऑफिसमध्ये उभं होऊन हातात लेटर मिळालं असतं मला. तर काय करू, मन विचलित होतं. परमेश्वरावर सगळं भार सोपवला आणि म्हणलं परमेश्वरा तुम्ही आहे सांभाळणारे, आता मी काही घाबरत नाही. तरी पण त्या मुलांनी खाली नाश्ता लावला, काउंटर सजले, सगळं काही झालं. वरती वर्कर लोकांचा नाश्ता वेगळा असते, वर्कर लोकांचं चालू झालंय. मी तीन तीन वेळा खाली जाऊन पाहत होतो. जसा नऊ वाजता बस आल्यानंतर पूर्ण साहेब लोक कॅन्टीनमध्ये येतात आणि तिथे एक एक साहेब नाश्ता करून प्लेट ठेवून ते येतात. बेसिनमध्ये आपला हँडवॉश केला की त्यानंतर काउंटरवर येतात, काउंटरवरून प्लेट घेतल्यानंतर मुलं सर्व करतात त्यांना आणि सर्व केल्यानंतर ती प्लेट ती रॅकमध्ये ठेवून निघून जातात. जसा जसा एक एक व्यक्ती जात होता मनाला दिलासा मिळत होता. म्हणलं परमेश्वरा या सरांचा नाश्ता झाला, म्हणजे तो स्क्रू काही मिळाला नाही. असं करता करता सत्तर ऐंशी लोकांचा स्टॉपचा नाश्ता झाला, पण कोणाच्याही प्लेटमध्ये तो स्क्रू मिळाला नाही. वरती शंभर लोक वर्करांनी नाश्ता केला, त्यांच्या प्लेटमध्ये तो स्क्रू मिळाला नाही. म्हणलं परमेश्वरा तुझी खूप मोठी कृपा झाली, तो स्क्रू एकच असेल तरी चांगला आहे, काही हरकत नाही, तो एक असेल. माझ्या माणसांचं म्हणणं होतं की एकच स्क्रू होता आणि मी उगाच त्यांच्यासोबत आर्ग्युमेंट करत होतो. सगळं झाल्याच्या नंतर मग आम्ही सगळे बसलो. बसल्यानंतर मग सगळेजण माझे कर्मचारी नाश्ता करतात आणि बाया मला पण एक प्लेट करून देतात, मुलं देतात कधी की साहेब तुम्ही पण नाश्ता करा. तर मला नाश्त्याची प्लेट दिली आणि नाश्त्याच्या प्लेटमध्ये चम्मच टाकताबरोबर माझ्या चमच्यामध्ये स्क्रू आला.
मी त्या दोन्ही कुकला म्हणलं, बघा रे स्क्रू, तू तर म्हणत होता की एकच स्क्रू होता, एक स्क्रू तू मला दाखवला, हा दुसरा स्क्रू माझ्या चमच्यामध्ये कसा आला? हे परमेश्वराने दिलेली कृपा आहे. परमेश्वराने मला दाखवलं, माझं मन विचलित होतं, माझ्या तोंडात सुद्धा गेला नाही, तो चमच्यामध्ये स्क्रू आला. आज त्या आलूच्या मसाल्यामध्ये तो स्क्रू होता की त्या चण्या रस्स्यात होता हे तर मला कळलं नाही, कारण सगळं मिक्स झालेलं होतं. आणि म्हटलं बघा, हा जर एखाद्या साहेबाच्या पोटात गेला तर आज मी कोणाला तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहिलो नसतो. मला ऑफिसमध्ये बोलवून आधीच माझ्या मागे एवढे लागले की मी काय केलं असतं. तुम्ही दोघंचे दोघंही माझ्यासोबत बहस करत होते की साहेब एकच स्क्रू होता, एकच स्क्रू होता, एका स्क्रूनी ते मिक्सरचं असं भांडं जे आहे ते एका स्क्रूवरती होतं. आज हा स्क्रू म्हणलं तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट केली, त्या पेस्टमध्ये तो मिक्स झाला. तिथेही म्हणत होते की आवाज आला असता, तो स्क्रू माझ्या प्लेटमध्ये आला. तर म्हणण्याचे तात्पर्य बघा, परमेश्वरावर आपण विश्वास केला तर परमेश्वर आपले सर्व संकट दूर करतो. गरज आहे फक्त विश्वासाची. आणि त्या विश्वासासाठी तो विश्वास कसा निर्माण होणार आपल्यात, जेव्हा आपण बाबाच्या तत्व शब्द नियमानं वागू तरच. तुम्ही तत्व शब्द नियमानं वागून तर बघा. मी माझा अनुभव सांगतो, परमेश्वर प्रत्येक पावलावर साथ नाही देईल तर मला म्हणा. हे बाबाने इतकी साधी सोपी सीडी आपल्याला दिली आहे, असं ज्ञान कुठेच मिळणार नाही. कोणती हिमालयावर जाऊन तपश्चर्या करण्याची गरज नाहीये आणि कोणतंही नसलं सोंग करण्याची गरज नाही. अरे फक्त तत्व शब्द स्वतः तुम्ही स्वतःला चेंज करा, दुनिया अपने आप बदल जाएगी. बस एवढंच बोलतोय आणि माझ्या शब्दांना इथंच विराम देतोय. सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार.